नमस्कार मित्रांनो, कोणत्याही व्यक्तीच्या जीवनाच्या जडणघडणीमध्ये आईवडिलानंतर गुरुचे स्थान श्रेष्ठ आहे. नवीन शैक्षणिक धोरण अर्थात NEP 2020 अंतर्गत 12वी पर्यंतचे शिक्षण हे शालेय शिक्षण होणार असल्याने तोपर्यंतचे शिक्षण मोफत आणि सक्तीचे होत आहे. ही नक्कीच आनंदाची आणि दिशादर्शक बाब आहे. तर दुसरीकडे विना अनुदानित शाळा, स्वयंअर्थसहाय्यित शाळा, खाजगी शाळा, अनुदानित पण पेन्शन नसलेले शिक्षक यांच्या बाबतीत असंख्य प्रश्न अनुत्तरित आहेत. यातून शिक्षकांमध्ये निराशा, वैफल्य येऊन आत्महत्या करण्याचे प्रमाण वाढले आहे. आज सोलापूर जिल्हा शिक्षक भारती संघटनेचे अध्यक्ष श्री sujitkumar katmore यांचा लेख वाचण्यात आला. तो लेख आपल्या समोर मी जशास तसा मांडत आहे. लेखाचे शीर्षक आहे विद्यार्थ्यांचे भविष्य घडविणाऱ्या शिक्षकांचं वास्तव. मागे जुन्या पेन्शनच्या लढ्याला पाठिंबा मागण्यासाठी आम्ही एका आमदार साहेबाकडे गेलो होतो, तेव्हा शिक्षकांना लाख लाख पगारी आहेत, ते पगारी एवढं तरी काम करतात का, त्यांना पेन्शनची गरजच काय, अशा प्रकारची वक्तव्ये त्यांनी शिक्षकाबद्दल केली. यातून त्या आमदार साहेबांची शिक्षकाबद्दलची मानसिकता दिसून येते. आणि असे आमदार जेव्हा शिक्षण मंत्री होतील तेव्हा शिक्षकाबद्दल, शिक्षण क्षेत्राबद्दल काय निर्णय घेतील यासाठी काही वेगळा अभ्यास करायची आवश्यकता नाही. समाजामध्ये शिक्षकाबद्दल, त्यांच्या पगाराबद्दल जो नकारात्मक दृष्टिकोन तयार झालेला आहे यासाठी शिक्षकांची एकच बाजू समाजाला दिसते, शिक्षकाची दुसरी बाजू समाजासमोर येत नाही आणि आपण ती आणली पाहिजे. शिक्षक हा बाकीच्या सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणेच एक कर्मचारी आहे. बाकीच्या सर्व कर्मचाऱ्यांना जेवढा पगार मिळतो तेवढाच पगार शिक्षकाला मिळतो. बाकीच्या कर्मचाऱ्यांना जेवढ्या सुट्ट्या मिळतात तेवढ्या शिक्षकांना मिळतात, पण बाकीच्या सर्व शासकीय कर्मचाऱ्यावर टीका होत नाही, ती होते फक्त शिक्षकावर, कारण शिक्षक हा समाजासाठी सर्वात सॉफ्ट टार्गेट आहे. बाकीच्या सरकारी कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना उत्पन्नाचे अनेक मार्ग आहेत, पण शिक्षक हा एकमेव कर्मचारी आहे ज्याला पगाराशिवाय उत्पन्नाचे कोणतेही साधन नाही. तरीही समाजात शिक्षकांबद्दल बरेच गैरसमज पसरवले जातात. शिक्षकांना पगार जास्त आहे, शिक्षकांना सुट्ट्या भरपूर आहेत, शिक्षक शिकवतच नाहीत, शिक्षक कामच करत नाहीत, शिक्षक गावात राहतच नाहीत. शिक्षकाबद्दल असे अनेक समज गैरसमज प्रचलित आहेत किंवा जाणीवपूर्वक पसरविले जात आहेत. दुरून डोंगर साजरे या म्हणीप्रमाणे समाजाला शिक्षकांची सांपत्तिक स्थिती दिसते, शिक्षकाची गाडी, घर, राहणीमान दिसते, पण शिक्षकाने पगार चालू होईपर्यंत जो त्रास सहन केलेला आहे त्याची वर्षानुवर्षाची शैक्षणिक तपश्चर्या दिसत नाही.
संत तुकाराम महाराज म्हणतात, जावे त्यांच्या वंशा तेव्हा कळेल. प्रत्येक मनुष्याचे सुख दुःख त्याच्या स्थितीच्या अनुभवाशिवाय कळत नाही, हे खरे आहे. प्रत्येक व्यक्तीची परिस्थिती वेगळी असते आणि त्यामुळे त्यांच्या भावना आणि अनुभवांची जाणीव इतरांना येऊ शकत नाही, ती त्यांनाच असते. संत तुकाराम महाराजांच्या उक्तीप्रमाणे शिक्षकांच्या आयुष्यात किती सुख आहे, दुःख आहे याची जाणीव शिक्षक झाल्याशिवाय समजणारच नाही. पूर्वी समाजात सर्वांना आपल्या मुलाला मुलीला शिक्षक बनवावं वाटत होतं, पण आता ती परिस्थिती आहे का? तर नाही. B.Ed B.Ed colleges बंद पडत आहेत. एकेकाळी 12वी पास झाल्यानंतर मुला मुलींचा ओढा शिक्षक होण्याकडे होता, पण आज तो शिक्षक शापित झालेला आहे. डीएड झाल्यानंतर टीईटी द्यायची, सीईटी द्यायची, जागा रिक्त असतील तर जिल्हा परिषद मध्ये जागा मिळणार नाही. बीएड झाल्यावर टेट परिषदेची वाट बघा, ती पास झाल्यावर पोर्टल मधून मुलाखतीसाठी संस्थेकडे जा, मुलाखतीच्या नावाखाली आर्थिक व्यवहार करून नोकरी मिळवा. खाजगी शाळेमध्ये नोकरीसाठी संस्थेचा डोनेशनचा रेट 30 ते 35 लाख रुपये आहे. शेती विकून कर्ज काढून डोनेशन भरा. मान्यतेसाठी शिक्षण विभागात 3 ते 4 लाख रुपये द्या. शालार्थसाठी पुन्हा 1 ते 1.5 लाख रुपये द्या. एवढे सगळे करून 3 वर्षे शिक्षण सेवक म्हणून 16,000वर काम करा. तोपर्यंत वयाची 30-32 वर्ष पूर्ण झालेली असतात. बरं, हे झाले अनुदानित शाळेचे. विना अनुदानित शाळेत काम करणाऱ्या शिक्षकांची परिस्थिती यापेक्षाही वाईट आहे, बेकार आहे. विना अनुदानावर 15-20 वर्ष काम करणारे कितीतरी शिक्षक आहेत. वयाची 50शी गाठत आली तरी 20% 40% पगार चालू आहे. पुढचा टप्पा येण्यासाठी आंदोलन करा, उपोषण करा, तरीही शासन तोंडाला पाणीच पुसतंय. सरकारला लाडकी बहीण सारख्या योजनेला द्यायला वर्षाला 36,000 कोटी रुपये आहेत, परंतु भारताचे भविष्य घडविणाऱ्या शिक्षकाच्या पगारासाठी शासनाकडे पैसा नाही. विना अनुदानावर काम करणाऱ्या शिक्षकांची परिस्थिती अतिशय विदारक तर आहेच, पण प्रगत म्हणून घेणाऱ्या राज्यासाठी लाजिरवाणी बाब आहे. शासनाला, समाजाला हा शिक्षक दिसत नाही. तो दिवसभर शाळेत काम करतो, मुलांना ज्ञानदान करतो आणि स्वतःच्या मुलाबाळासाठी घर चालविण्यासाठी पुन्हा छोटी मोठी कामे करावी लागतात. वर्षानुवर्षे बिनपगारी काम केल्यावर आंदोलन, उपोषण केल्यावर 20%चा टप्पा मिळतो. टप्प्याला मंजुरी मिळालीच तरी अनुदान मिळण्यासाठी पुन्हा अधिवेशनाची वाट पाहायची. अनुदान मिळाल्यावर प्रत्यक्ष पगार चालू होताना पुन्हा सरकारी गिधाडाकडून पैशाची मागणी होते. 25,000 द्या, 50,000 द्या, कागदपत्रे अपूर्ण आहेत, त्रुटी लागेल, नाहीतर आलेलं अनुदान परत जाईल अशी भीती दाखवली जाते. सरकारी व्यवस्थेपुढे हतबल झालेला शिक्षक मुलांच्या भविष्याकडे, आजारी आईवडिलांच्या तोंडाकडे पाहून पुन्हा पैशाची जुळवाजुळवी करतो, तेव्हा कुठे पगार सुरू होतो.
हे वास्तव समाजाला दिसत नाही का? बिनपगारी काम करणाऱ्या शिक्षकांनी शिकवलेली मुले शिकून नोकरीला लागतात, पैसे कमवतात, पण त्यांचे शिक्षक मात्र अजूनही बिनपगारीच असतात. हे वास्तव समाजाला दिसत नाही का? शिक्षकांच्या मतावर निवडून येणारे आमदार तरी तळमळीने शिक्षकासाठी भांडतात का? तर नाही. अधिवेशनापुरती स्टंटबाजी करणारे आपले लोकप्रतिनिधी इतर वेळी कुठे असतात? शिक्षकांना त्रास देणारे मुख्याध्यापक, संस्थापक त्यांना दिसत नाहीत का? जिल्हा परिषदेत अधिकारी, लिपिक यांच्याकडून होणारी अडवणूक, लहान सहान कामासाठी द्यावा लागणारा पैसा हा भ्रष्टाचार त्यांना दिसत नाही का? बिनपगारी काम करणाऱ्या शिक्षकांच्या कुटुंबाची अवस्था त्यांना दिसत नाही का? याचं उत्तर आहे हो. त्यांना सर्व काही दिसतं, पण त्यांच्यात शिक्षकांचे प्रश्न सोडवण्याची इच्छाशक्ती नसते, तळमळ नसते. शेळ्यांच्या कळपाचं नेतृत्व बकऱ्याकडे असायला हवे, वाघाकडे नाही. पण आपण मात्र वर्षानुवर्षे वाघाचं नेतृत्व मान्य करत आलोय, वाघालाच आपला नेता मानत आलोय. हे बदललं पाहिजे. आपली संख्या हीच आपली ताकद आहे आणि आपली एकी हेच आपलं भांडवल आहे. आपले प्रश्न आपणच सोडू शकतो, इतर कोणी मदतीला येणार नाही. फक्त आपण आपल्यातील भेद मिटवून विसरून एकत्र आलं पाहिजे. हा लेख इथे संपतो. आमच्या डोळ्यात झणझणीत अंजन घालून हा लेख इथे संपतो. समाजातील सर्व घटकांना माझी विनंती आहे की उचलली जीभ लावली टाळूला असे करून शिक्षकांना बदनाम करू नका. आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद.